नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, तुमच्या आवडीचा विषय म्हणजेच ह्या बिट्टल जातीच्या शेळ्या आहेत, पंजाबी बिट्टल. परंतु महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये फुल वाढलेल्या, सेट झालेल्या अशा साडेतीन तीन महिन्याच्या गाभण शेळ्या बिट्टल जातीच्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही म्हणाल ह्या शेळ्या तुम्हाला कुठे भेटतील, तर महाराष्ट्रातील माण तालुक्यातील बिजवडी गावामध्ये ह्या शेळ्या अशा बंदिस्त फार्ममधल्या सवय लागलेल्या आणि अर्धबंदिस्त सुद्धा आहेत. ह्या पंजाबी बिट्टल जातीच्या शेळ्या विक्री करायच्यात. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल ब्रीड ह्याचं, तर तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये सुद्धा पांढरं डोळं, त्याच्यानंतर त्यांचं नाक, शिंग, फुल लेंथ, हाईट, वेट, वजन ह्याच्यामध्ये एकदम टकाटक असणाऱ्या अशा ह्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या कुणा मित्रांना ह्या शेळ्या पाहिजे असतील तर तुम्ही इथं बघायला येऊ शकता किंवा कमेंट करून सांगू शकता. अध्यक्ष, किती द्यायचे त्यातल्या टोटल?
आठ शेळ्या देते तिकडे दोन आहेत.
आठ. हा, आठ शेळ्या टोटल आहेत, त्यातल्या आठ शेळ्या द्यायच्यात. मित्रांनो, मी तुम्हाला अजून दाखवतो, इकडे सुद्धा आहेत शेळ्या. ही शेळी तुम्ही बघू शकत असाल, ही थोडीशी क्रॉस मधली आहे, देशी आहे ही, काय बिटल नाही, परंतु त्याच्याबरोबर ही सुद्धा द्यायचीच आहे. पण तुम्ही बघू शकत असाल ह्या शेळ्यांना अशा सणसणीत पाटी होतात बिट्टल जातीच्या. बिट्टल जातीच्या खात्रीशीर नराकडून गाभण राहिलेल्या ह्या शेळ्या आहेत. ह्या शेळ्यांचा गाभण कालावधी आहे साडेतीन तीन महिना, सव्वा तीन, पावणे चार असं म्हणजे. तर कुणाला जर हवे असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, अगदी एकदम म्हणजे तुम्हाला चीप रेटमध्ये, म्हणजे किलो किलोच्या हिशोबानं तुम्हाला ह्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. महाराष्ट्रामध्ये कोण सुद्धा तुम्हाला एवढ्या कमी रेटमध्ये देणार नाही. एवढ्या कमी रेटमध्ये म्हणजेच जिवंत तुम्हाला ही पाचशे रुपये किलोच्या हिशोबाने ही शेळी तुम्हाला भेटल. व्यवहाराला बसल्यानंतर थोडंफार इकडं तिकडं करण्यात येईल. तर मित्रांनो, ह्या शेळ्या फॉर सेल म्हणजेच विक्रीसाठी आहेत. मित्रांनो, हा शेळी पालनाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, किंवा अशा शेळ्या जर कुणाच्या विकायच्या असतील किंवा कुणाला घ्यायच्या असतील तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क करू शकता. तुम्ही बघू शकत असाल यांच्या अंगावरची चमक, बिटलची जी खासियत असते की पांढरे डोळे, वजन वाढ आणि कान लांब असतात, अशा या खात्रीशीर गाभण शेळ्या तुम्हाला मिळतील. मित्रांनो, जर तुम्हाला बिट्टल शेळ्यामध्ये काम करायचं असेल तर आपण पंजाबमध्ये जर गाभण शेळी घेतली, तिला महाराष्ट्रात आणस्तोपर्यंत तिचे खूप हाल होतात, शेळ्या आपल्यापर्यंत येतोपर्यंत घाबरतात. परंतु जर आमच्या कुणा बांधवांना जवळच्या एखाद्या भावाला जर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या वातावरणात सेट झालेल्या अशा बिट्टल जातीच्या शेळ्या हव्या असतील तर तुम्ही ह्या शेळ्या इथून नक्कीच खरेदी करू शकता. बाजूलाच कमेंट बॉक्समध्ये मी यांचा नंबर सुद्धा देणार आहे, तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता किंवा डायरेक्ट मला सुद्धा कॉल करू शकता. तर कुणाला जर हवे असतील तर तुम्ही संपर्क साधा. तुम्ही बघू शकत असाल या शेळ्यांना झालेली पिल्लं. आता ह्याचं किती किती वय असेल या पाटींचं?
चार महिने.
चार महिन्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल एवढ्या लांब सडक पाटी होतात. आता यांचाच गायींचा सुद्धा फार्म आहे, त्याच्यामुळे थोडंफार दुर्लक्ष होतं, म्हणून आता ह्या शेळ्या कमी करायच्यात. जर कुणाला हव्या असतील तर तुम्ही संपर्क नक्कीच साधू शकता.
पूर्ण गाभण आणि खात्रीशीर वजनावरती तुम्हाला ह्या शेळ्या भेटतील. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही म्हणसाल यायचं कसं, दहिवडी फलटण रोडवरती बिजवडी गाव आहे. बिजवडीपासून थोड्याच अंतरावरती हा फार्म आहे. जर कुणाला घ्यायचे असतील तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क साधू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये काय बदल हवा असेल किंवा तुम्हाला काय सांगायचं असेल तर कमेंटसुद्धा करा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे शेळी पालन, गाय पालन व शेती मातीशी निगडीत जे नवनवीन व्हिडिओ असतात ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.